भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत जे पंधरा दिवस येतात त्याला आपण पितृपक्ष असे संबोधतो. या पितृपक्षाशी निगडीत अनेक समज गैरसमज समाजामध्ये आहेत. पत्रिकेमध्ये आढळणारा पितृदोष हा तुम्हाला अनेक अर्थानं त्रास देणारा ठरू शकतो. व्यवसायामध्ये वारंवार येणाऱ्या अडीअडचणी, निर्माण होणारे तोटे, आजारपण, विवाह जुळण्यास होणारा विलंब, मुलांच्या अडीअडचणी, संततीस विलंब होणे यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींना पितृदोष हा सर्वात मोठा अडथळा असतो. हा अडथळा दूर करण्यासाठी आपण काही साधे उपाय करू शकतो. या वर्षीच्या पितृपक्षामध्ये आपण केलेले हे साधे उपाय आपल्याला कुठलाही मोठा खर्च न करता पितृपक्षाचा प्रभाव कमी करणारे ठरू शकतील. आपल्या कुळातील पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पितृपक्षाची योजना आपल्या पूर्वजांनी केली आहे. ज्यांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख आणि तिथी माहीत नाही अशा व्यक्तींनी सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचे पिंडदान करावे. या पितृपक्षामध्ये आपल्या राशीनुसार दानधर्म केल्यास पितरांचा दोष कमी होण्यास आपल्याला मदत होईल आणि आपलं आयुष्य सुकर होईल. येणारे अडथळे आणि अडीअडचणी कमी होतील. ज्योतिष विषयाची माहिती आणि साप्ताहिक ज्योतिष पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी अन्नदान करावे. गरजू आणि अडचणीमध्ये असलेल्या व्यक्तींना आज आपण अन्नदान केल्यास आपल्याला पितरांचा दोष कमी होण्यास मदत होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी देखील आज अन्नदान करावे आणि त्याचबरोबर पांढऱ्या वस्त्राचं दान करावं. हे पांढऱ्या वस्त्राचं दान तुम्ही गरजू व्यक्तींना करावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी पक्ष्यांना बाजरी खाऊ घातल्यास पितरांचा दोष कमी होण्यास मदत होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी वाहत्या पाण्यामध्ये चारशे ग्राम अख्खे बदाम अर्पण करावेत, त्याने पितरांचा दोष कमी होण्यास मदत होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी गरजूंना आणि अनाथ व्यक्तींना कडधान्याचं दान करावं. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी गरजू आणि अनाथ व्यक्तींना वस्त्रदान करावं. तुळ राशीच्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदळाच्या खिरीचं दान करावं. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी पाच गरजू व्यक्तींना दोन रंग असलेलं ब्लँकेट दान करावं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी गोशाळेमध्ये धान्य आणि चाऱ्याचं दान करावं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी गंगा स्नान करावं. गंगा स्नान शक्य नसल्यास गंगेचं थोडं पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करावी आणि शनी मंदिरामध्ये अंध आणि अपंग व्यक्तींना अन्नदान करावं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी पितृदोषाचा प्रभाव दूर होण्यासाठी वाहत्या पाण्यामध्ये अकरा नारळ अर्पण करावेत. मीन राशीच्या व्यक्तींनी पितृपक्षामध्ये दूध, खीर आणि दुधाचे पदार्थ दान करावेत. हे आहेत पितृपक्षातील उपाय, परंतु वर्षभर काही साधे आणि सोपे उपाय केल्यास आपला पितृदोषाचा प्रभाव कमी होऊ शकतो. त्यामुळे आपल्या अडीअडचणी कमी होतील, महत्त्वाच्या कामांचे अडथळे कमी होतील. घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ कापूर जाळावा. घरामध्ये रोज हनुमान चालिसेचा पाठ करावा. घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ आणि शुद्ध ठेवावा, यानं पितृदोष कमी होतो. दर शनिवारी किंवा रविवारी घरामध्ये जितक्या व्यक्तींची संख्या आहे तेवढे नाणी मंदिरामध्ये अर्पण करावीत. कावळ्याला दहीभात खाऊ घालावा. कणकेचा दिवा करून त्यामध्ये तिळाचं तेल घालून हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली दर शनिवारी लावल्यास पितृदोष कमी होण्यास मदत होते. पितृदोष निवारणासाठी हे साधे उपाय केल्यासही आपल्याला खूप मोठी मदत होऊ शकते. आपल्या पत्रिकेमध्ये असलेला पितृदोष कमी होऊ शकतो, त्याचा प्रभाव कमी होऊ शकतो. साप्ताहिक ज्योतिष पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.